भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण आज या ठिकाणी मुंबईमध्ये पार पडत आहे आणि यानिमित्त त्यांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी या सोसायटीच्या अंतर्गत चालू असलेल्या सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये आपण आलो आहोत. या ठिकाणाचे मुख्याध्यापक प्रोफेसर अशोक सोनतकरे सर आज आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊया की सिद्धार्थ महाविद्यालयामधली एकूण पार्श्वभूमी काय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फार मोठा दस्तऐवज या ठिकाणी उपलब्ध आहे, त्या तोही आपण पाहणार आहोत. आपण बातचीत करणार आहोत डॉक्टर अशोक सोनतकरे सरांशी. सर, जय भीम. सर, काय सांगाल याविषयी आपण?
पीपल्स एज्युकेशन सोसायटीतर्फे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीस साली पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापन केली, त्या अंतर्गत सिद्धार्थ कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय हे पहिलं महाविद्यालय स्थापन केलं आणि हे महाविद्यालय एकोणीसशे शेहेचाळीस साली स्थापन केलं. सुरुवातीला हे महाविद्यालय मरीन लाईन्स इथे सैनिकांच्या बराकीमध्ये चालू केलं होतं आणि नंतर केंद्र शासनाकडून फंड घेऊन हे AnandBhavan आणि BuddhaBhavan ह्या दोन बिल्डिंग विकत घेतल्या आणि या बुद्ध भवनमध्ये Siddharth college of arts science and commerce हे सुरू केलं. या महाविद्यालयामध्ये अनेक बाबासाहेबांचे ग्रंथ उपलब्ध आहेत, जे बाबासाहेबांच्या पर्सनल कलेक्शनमधले जे काही पुस्तकं होती त्यातले काही पुस्तकं ह्या महाविद्यालयाच्या ग्रंथालयात ठेवण्याची आम्हाला संधी मिळाली आणि ती आजवर आम्ही जपून ठेवली. तसेच बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या वाचनातले अनेक दुर्मिळ ग्रंथसुद्धा ज्यां ज्यांना शंभर वर्षा शंभर वर्षापेक्षाही जुनी पुस्तकं आहेत, असे काही पुस्तकं आहेत ज्याच्यामध्ये मुख्यतः बाबासाहेबांनी संविधान लिहिताना जे काही त्यांना रेफरन्सेस पाहिजे होते, विदेशातून हाऊस ऑफ कॉमन्समधून जे प्रोसिडिंग्स त्यांना हवे होते ते प्रोसिडिंग्ससुद्धा या ग्रंथालयात ठेवलेले आहेत. आणि संविधानाची पहिली प्रत जे बाबासाहेबांच्या पर्सनल कलेक्शनमधली होती ती पहिली प्रतसुद्धा या महाविद्यालयाच्या ग्रंथालयात ठेवण्यात आलेली आहे. बाबासाहेब ज्या खुर्चीवर बसून वाचन करायचे ती खुर्चीसुद्धा आमच्या महाविद्यालयाच्या ग्रंथालयात आहे. आणि अनेक दुर्मिळ असे ग्रंथ ज्याच्यामध्ये बाबासाहेबांनी जे गुरु मानले होते जॉन डुई त्यांचे काही पुस्तकं आहेत. रुसो जे फ्रेंच रेव्होल्युशन वर लिहिलेले रुसोंचे काही पुस्तकं आहेत आणि वोल्टायरचे काही पुस्तकं आहेत. अशा अनेक दुर्मिळ ग्रंथ ह्या महाविद्यालयात आहेत. पण कालांतराने ह्या दुर्मिळ ग्रंथांना जरासा त्यांचं संवर्धन झालेलं नाही, त्यामुळे त्यांचं आयुष्य कमी होत चाललेलं आहे. त्याची जतन करण्याची अत्यंत आवश्यकता असल्यामुळे आम्ही Parliamentary Committee of S C S T केंद्र सरकारला पत्र लिहिलेलं होतं. केंद्र सरकारच्या अडतीस खासदारांची Parliamentary Committee of S C S T या महाविद्यालयाच्या ग्रंथालयाला भेट दिली आणि भेट देऊन त्यांनी शहानिशा केली की बाबासाहेबांचा वारसा इथे उपलब्ध आहे. ही त्यांना त्यांच्या मते हे महाविद्यालयाचं ग्रंथालय एक स्मारक झालं पाहिजे. त्या दिशेने त्यांनी राज्य शासनासोबत बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये राज्य शासनाला असे निर्देश दिले होते की या महाविद्यालयाचं ग्रंथालयाची पुस्तके संवर्धन करणे आणि नुसतं संवर्धन नाही तर दरवर्षी देशविदेशातून अनेक विद्यार्थी इथे पी एच डीसाठी येतात, तर त्या विद्यार्थ्यांना तिथे बसूनच हे ग्रंथ कसे उपलब्ध करून देता येईल किंवा या देशातील सर्व जनतेला हे ग्रंथ वाचण्यासाठी कसे उपलब्ध करून देता येईल, त्यासाठी डिजिटल डिजिटलाइज करण्याची योजनासुद्धा त्यावेळेस त्यांनी योजना मांडली. आणि संवर्धन, प्रिझर्वेशन आणि डिजिटलायझेशन ह्यासाठी पस्तीस कोटीची मागणी S C S T Committee of Parliamentary त्यांनी महाराष्ट्र शासनाकडे केलेली होती आणि महाराष्ट्र शासनाने त्यावेळेस हा शब्द त्या कमिटीला दिला होता. आणि त्यानंतर आता काही बाबासाहेबांच्या ज्या टिप्पणी वगैरे आहेत, त्यांच्या हस्तलिखित टिप्पणी आहेत, बाबासाहेबांनी लिखाण करत असताना जसं गॉसेपला बुद्धा हे पुस्तकाची ओरिजिनल प्रत इथे आहे, पण ते लिहित असताना त्यांच्या मनात जेव्हा जेव्हा विचार यायचे किंवा संविधान लिहित असताना काही त्यांच्या मनात विचार यायचे, ते टिप्पणी टिपण करून ठेवायचे. त्या टिप्पणी पण आम्ही प्रिझर्व करून ठेवलेल्या आहेत. सध्या आम्ही शासनाच्या फंडाच्या प्रतीक्षेत आहोत. जसं ते जसं महाराष्ट्र राज्य राज्याने पीपल इन सोसायटीच्या महाविद्यालयांना फंड उपलब्ध करून दिलेलाच आहे, तसा जी आर काढलेलाच आहे चौदा ऑक्टोबर रोजी, आणि तो जसा जसा उपलब्ध होईल त्या प्रकारे या मा त्यानुसार ह्या महाविद्यालयाचं ग्रंथालयाचं प्रिझर्वेशन आणि डिजिटलायझेशन दोन्ही युद्ध पातळीवर करून त्यांना नेहमीसाठी जतन करून करण्यात येईल आणि समाजाच्या सगळ्या लोकांपर्यंत ते ज्ञान पोहोचवण्यात येईल.
सर, बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाला एकोणसत्तर वर्ष झाले आणि आपण माहिती दिलेल्याप्रमाणे या सिद्धार्थ महाविद्यालयाला शंभर वर्षाहून अधिक काळ होऊन गेलेला आहे. तर एकंदरीत महाराष्ट्र शासनाने जो फंड उपलब्ध करून दिला आहे या किंवा चौदा ऑक्टोबर रोजी जो त्यांनी घोषणा केली या पी एस सोसायटीसाठी फंड मिळवून देण्यासाठी, एकंदरीत या सर्व सर्व पार्श्वभूमीवर याची किती गरज सध्या आपल्याला आहे याबद्दल आपण काय सांगाल?
जसं आपल्याला माहीतच आहे की ही इमारत शंभर एक एकोणीसशे आठ सालची आहे अशा दस्तऐवजानुसार दस्तावेज सांगतात. आणि हे इमारत अत्यंत जर्जर झालेली आहे. त्यामुळे या इमारतीला ही इमारत सध्या जे वाढ वाढत्या गरजा आहेत विद्यार्थ्यांच्या आणि जे काही नवीन कोर्सेस एन ई पीनुसार आलेले आहेत, समाजाला नवीन सगळे विषय शिकवता यावे, समाजाला शिक्षण देण्यात यावे, त्यासाठी हे अपुरं पडत आहे. आणि हे बिल्डिंगसुद्धा संपूर्ण जर्जर झाली असल्यामुळे त्याला रेनोव्हेशन करण्याची अत्यंत गरज आहे. अन्यथा हा बाबासाहेबांचा वारसा इथेच नष्ट होईल अशी भीती आहे. म्हणून शासनाने जे फंड जी आर काढलेला आहे तो लवकरात लवकर अंमलात आणून ह्या महाविद्यालयाच्या बिल्डिंगला रेस रिनोव्हेशन करून, लायब्ररीसुद्धा रिनोव्हेशन करून दिल्यास हे हे जे साहित्य आहे हे साहित्य आपल्याला नेहमीसाठी जतन करून ठेवण्यात यश मिळेल.
बाबासाहेबांच्या शैक्षणिक वारशाचा महत्त्व डॉक्टर अशोक सोनतकर यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं आहे. सिद्धार्थ महाविद्यालयाच्या त्या खोलीमध्ये आज आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनेक पुस्तकांना, अनेक अनेक वास्तूंना स्पर्श झालेला आहे आणि याचं थेट प्रक्षेपण आपण MahaMTBच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवणार आहोत. या या ठिकाणाची एकंदरीत सर्व माहिती देण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत प्राचार्य विजय मोहिते. सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये पाली भाषेचे ते शिक्षक आहेत आणि आज आपल्यासोबत या ठिकाणी ते उपस्थित आहेत. सर जय भीम. सर, काय माहिती सांगाल एकंदरीत या ठिकाणाची संपूर्ण माहिती आणि या इकडं जो बाबासाहेबांचा दस्तावेज आहे त्याविषयी आपण काय माहिती सांगाल?
सिद्धार्थ महाविद्यालयाच्या ग्रंथालयात आता आपण उभे आहोत आणि हे ग्रंथालय सगळ्या विषयांचं विस्तृत असं ग्रंथालय आहे. या ग्रंथालयामध्ये साधारणतः एक लाख चाळीस हजार पुस्तकांचा दस्तावेज आहे आणि ह्या दस्तावेजामध्ये आम्हाला अभिमान वाटतो की बाबासाहेबांचं स्वतःचं कलेक्शन जे राजगृहामध्ये होतं ते त्यांनी आपल्या सिद्धार्थ महाविद्यालयाला भेट दिलेलं आहे. तर माझ्या मागे जे तुम्ही आता पाहताय ते बाबासाहेबांचं स्वतःचं कलेक्शन आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे दिसतंय की बाबासाहेबांचे इथे सगळे नकाशांपासून हे सगळे त्यांचे जगभरातून त्यांनी कलेक्ट केलेली ही पुस्तकं आहेत. याच्यामध्ये त्यांचे जे मान्यवर प्राध्यापक होते त्यांना अमेरिकेमध्ये आणि लंडनमध्ये स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये त्यांना त्यांनी ज्यांनी ज्यांनी शिकवलं त्यांचे मूळ ग्रंथ आणि याच्यामध्ये असे काही ग्रंथ आहेत की आज जगामध्ये रेअर टू रेअर कॉपी, एखाद दुसरी कॉपी असू शकते, असे ग्रंथ आज आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि ते आपल्याला पाहायला मिळतात. हे बाबासाहेबांचं कलेक्शन आहे जे राजगृहातून इथे आलेलं आहे. ते बाबासाहेबांनी सिद्धार्थ महाविद्यालयाला भेट दिलेलं आहे, ते आपण हे पाहत आहे.
त्याबरोबरच आता आपण पुढे जातोय की हे सगळं बाबासाहेबांचं कलेक्शन राजगृहातून जे आलेलं आहे ते त्यांनी भेट दिलेलं आहे आणि त्याच्याबरोबरच आपल्याला इथे पाहायला मिळतंय की सर्व विषयांचं आज इथे कलेक्शन आहे. वेगवेगळे पुस्तकं म्हणजे इतके वैविध्यपूर्ण बाबासाहेबांचं लिटरेचर आहे आणि विशेष म्हणजे प्रत्येक पुस्तकावरती बाबासाहेबांची सही तुम्हाला पाहायला मिळेल. त्यांनी ते कधी घेतलेलं आहे त्याची डेट कधी लिहिलेली आहे आणि अनेक पुस्तकांमध्ये त्यांच्या कॉमेंट्स आहेत. ते वेगवेगळ्या पेन्सिल वापरायचे, जर पॉझिटिव्ह वाटलं तर ते ग्रीनमध्ये लिहायचे, जर त्यांना काही कधी निगेटिव्ह वाटलं तर ते रेडमध्ये लिहायचे. मग त्यांच्या वेगवेगळ्या पेन्सिलचा त्यांनी वापर केलेला आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आणि टाचण कसं काढायचं त्याचा उत्तम नमुना आपल्याला या ग्रंथात पाहायला मिळतोय. आपण आता पुढे जातोय. हे सगळी ग्रंथसंपदा बाबासाहेबांची आहे, पण मी तुम्हाला एक वेगळी अनोखी गोष्ट आपल्याला आता सांगणार आहे. ती अनोखी गोष्ट म्हणजे आता हे पाहत आहे, हे बाबासाहेबांच्या डायऱ्या आहेत. एकशे सव्वीस डायऱ्या आहेत. या एकशे सव्वीस डायऱ्या ज्या डायऱ्या सिद्धार्थ महाविद्यालयात आहेत आम्ही त्या जतन केलेल्या आहेत. साधारणतः या डायऱ्या तुम्हाला एकोणीसशे चौतीस पासूनच्या त्या डायऱ्या आहेत. त्यामध्ये बाबासाहेबांच्या लेख लेखन करत असताना ते जे काही सुचायचं ते एका बाजूला फुटनोट म्हणून त्याला टाचणवह्या म्हणतात. त्या टाचणवह्यांतून आपल्याला हे पाहायला मिळतं. याच्यामध्ये तुम्हाला विशेष म्हणजे रिपब्लिकन हा जो शब्द आहे, जो आपल्याला रिपब्लिक इंडिया बनवायचा आहे संविधानामध्ये, जो आपल्या प्रियंबलचा भाग आहे, ते रिपब्लिकन शब्दाचे बाबासाहेबांना सुचलेले जे काही व्हर्जन आहेत त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आणि विशेष म्हणजे इथे आज घटनेच्या स्वरूपात आपल्याला अनेक कुजबूज ऐकायला येते सध्या सोशल मीडियावरती की घटना कोणी लिहिली, त्याचे शिल्पकार कोण, अनेक लोकांचं वैविध्यपूर्ण नाव सांगितलं जातं. एक विशेष करून एका सल्लागाराचं नाव आज शिल्पकार म्हणून आज घेतलं जातं की ते कसं चुकीचं आहे. त्याचा उत्तम पुरावा आमच्या महाविद्यालयात दडलेला आहे की इथे बाबासाहेबांच्या चार डायऱ्या आहेत. त्या चार डायऱ्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेचा कच्चा मसुदा तयार केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी जी काही टिपणं काढलेली आहेत, त्याचे जी कलमं आहेत, त्यांचं कच्चं काम आमच्याकडे चार डायऱ्यांमध्ये उपलब्ध आहे. याच्यातून हे सिद्ध होतं की घटनेचा जो कच्चा मसुदा आहे तो बाबासाहेबांनीच तयार केलेला आहे, याचा उत्तम नमुना आहे. आणखीन एक वैशिष्ट्यपूर्ण आमच्याकडे बाबासाहेबांचं लेख लेखन आहे, ते म्हणजे बाबासाहेबांनी बुद्ध आणि धम्म जो ग्रंथ लिहिला त्याचं सुरुवातीचं जे काम आहे ते आधीचं टायटल होतं गोस्पेल ऑफ बुद्धा. जे गोस्पेल ऑफ बुद्धा आहेत त्याच्या चार हे खंड आज आमच्याकडे उपलब्ध आहेत. गंमत अशी आहे त्याची की त्याच्या फक्त पन्नास कॉप्या बाबासाहेबांनी काढल्या होत्या आणि जगभरातील विद्वानांना आपली मतमतांतरं सांगण्यासाठी त्यांनी ते ते छापलं होतं. तर त्याच्यामध्ये एका बाजूला कंटेंट आहे आणि एका बाजूला कोरा आहे, जिथे तुम्ही त्या त्या ह्याच्यावरती तुम्ही मतं प्रदर्शित करायची असं पन्नास लोकांना त्या पाठवल्या होत्या, पण कुणी बाबासाहेबांना त्याचं उत्तर देऊ शकले नाहीत. मग बाबासाहेबांनी बुद्धांना केलेला आहे. ह्या डायऱ्या आज आम्ही जतन केलेल्या आहेत. जापनीज टेक्नॉलॉजीने याचं एक पेज साधारणतः एकशे अठ्ठावीस रुपयाला मला पडलं, ते आज आपण त्याची पन्नास ते शंभर वर्ष लाईफ वाढवलेली आहे. भविष्यात ज्यांना कोणाला आंतरराष्ट्रीय दर्जाचं संशोधन करायचं आहे बाबासाहेब वरती, तर त्याच्यासाठी हे उपलब्ध आहे.
आपण आता पुढे जातोय बाबासाहेबांच्याच कलेक्शनमधलं. इथे आता आपल्याला पाहायला मिळतं की ही बाबासाहेबांची इथे एक खुर्ची आहे आणि ही जी खुर्ची आहे त्याच्यावरती बसून बाबासाहेब वाच-, वाचन करायचे. आणि आपल्याला हे बघायला मिळेल की ही जी खुर्ची आहे ती आपल्याला कशा पद्धतीने होते ते आपल्याला मी दाखवू इच्छितो की हे जी खुर्ची आहे ती फोल्डिंगची आहे आणि अशा पद्धतीने ते अशा हे पुस्तक असं ठेवून ते वाचन करायचे. त्याच्यावर पुस्तक ठेवायचे, पाय लांब करायचे, हा तो स्टूल आहे त्याच्यावरती ते पाय ठेवायचे आणि हे पुस्तक ठेवून ते वाचन करायचे आणि हात लांब पण क-, म्हणजे थकवा आला तर हात लांब करून दोन्ही बाजूने ते लांब करून बसायचे. ही त्यांची खुर्ची, याच्यावर अनेक वर्ष बसून त्यांनी अध्ययन केलेलं आहे आणि आपला प्रत्येक मौल्यवान वेळ त्यांनी, अ, या पद्धतीने वाचन आणि लेखनामध्ये घालवलेला आहे. आपण ही जी मूर्ती पाहताय ती जपानने आम्हाला गिफ्ट केलेली आहे महाविद्यालयाला. ही जापनीज मूर्ती आहे आणि ती आज आमच्या महाविद्यालयात आपल्याला दिसते. मी आता वळतोय ते आता आपल्याला मी दाखवू इच्छितो की आता बुद्धाचा उल्लेख झालाय तर हे, अ, बुद्धिस्ट हे सगळं लिटरेचर आहे. याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की अख्खं त्रिपिटक हे आपल्याला इथे दिसतंय. एकशे चाळीस ग्रंथ आहेत हे त्रिपिटक, त्याच्या अट्टकथा आणि टीका साहित्य हे, अ, अ, विपश्यना सेंटरमधनं आपल्याला गिफ्ट मिळालेलं आहे. याच्यामध्ये हे सगळे दुर्मिळ ग्रंथ तुम्हाला बुद्धिझमवरचे पाहायला मिळतात. अतिशय रेअर टू रेअर कॉपी आपल्याकडे आहे आणि त्या, अ, त्या कॉप्या आपण जतन केलेल्या आहेत. त्यानंतर हे सगळं बुद्धिस्ट लिटरेचर पाहत असताना इकडे आता आपण पाहतोय, मी आपल्याला दाखवू इच्छितोय की हे जे काय लिटरेचर आहे हे सगळं लिटरेचर आपल्याला, अ, हे सगळं बुद्धिस्ट लिटरेचर आहे. याच्यामध्ये मुंबई विद्यापीठाने काढलेल्या त्यावेळेचे सगळं कलेक्शन आज आपल्याकडे आहे. असं अतिशय दुर्मिळ ठेवा आहे, म्हणजे याच्यातले बरेचशी पुस्तकं आज रि-, अ, रिप्रिंट झालेली नाहीत, त्यामुळे अतिशय रेअर कॉपी आहे. त्यानंतर आता आपण पाहतोय हे वेगवेगळ्या देशातलं त्रिपिटक आहे, हेही आपल्याला पाहायला मिळतंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं बुद्धिस्ट कलेक्शन आहे आणि त्याच्याचबरोबर मी आता आपल्याला दाखव दाखवतोय ते आहे वेगवेगळ्या, अ, अ, प्रकाशनाने काढलेले हे त्रिपिटकाचे सगळे भाग आहेत, व्हॅल्युम्स आहेत. आणि हे पाहत असताना आपल्याला इथून सुरुवात होते ती आंबेडकर स्टडीज. इथून हे सगळं आंबेडकर स्टडी आणि दलित साहित्यावरती हे सगळी ग्रंथसंपदा आपल्याला पाहायला मिळते. मी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितोय की ज्यांना बाबासाहेबांवरती काही संशोधनात्मक काम करायचं आहे त्यांनी सिद्धार्थ महाविद्यालयात यावं आणि रिसर्च करावं. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनालाही विनंती करतो की हे जतन करण्यासाठी शासनाने जो काय आपल्याला, अ, फंड, अ, उपलब्ध क-, करण्याची घोषणा केलेली आहे तो आम्हाला लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा. आणखीन एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आपल्याला सांगू इच्छितोय, ते माझ्यावरती आपण पाहत आहात, हे सगळे हे डिबेट्स आहेत ते लंडनचे आहेत, कॉन्स्टिट्युशनल डिबेट्स, सतराशे व्हॅल्युम्स आज आपल्याला इथे उपलब्ध आहेत. हे सगळं कलेक्शन बाबासाहेबांचं आहे, पण आज त्यांची अवस्था पाहत असाल की त्याचं आता जतन करण्यासाठी पुन्हा एकदा ज्या पद्धतीने आपण या डायऱ्या जतन केलेल्या आहेत त्या पद्धतीने याचं जतन व्हावं, हे बाबासाहेबांचं कलेक्शन आहे आणि त्याचं डिजि डिजिटलायझेशन व्हावं अशी आमची महाविद्यालयाची अपेक्षा आहे. तर इतकं मोठा ग्रंथसंपदा आपल्याकडे आहे, सतराशे व्हॅल्युम्स आज आपण पाहत आहे. याच्यावरून कळतं की बाबासाहेबांनी विविध संविधानांचा अभ्यास करून आपल्या भारतीय परिप्रेक्ष्यात आपल्याला असलेलं आपल्या परंपरांना आणि आपल्या इतिहासाला साजेसं आणि भविष्यातल्या भावी नागरिकांना साजेसं असं संविधान बाबासाहेबांनी निर्माण केलं. त्याचं फुटप्रिंट, त्याचं पद चिन्ह आपल्याला आपल्या महाविद्यालयात पाहायला मिळतात. तर आपण हे पाहिलंय, मी आपल्या चॅनलचं आभार मानतो आणि बाबासाहेबांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो सिद्धार्थ महाविद्यालयाच्या वतीने आणि पीपल एज्युकेशन सोसायटीच्या वतीने. धन्यवाद.
माझ्यासोबत आहेत अजिंक्य सावंत, मी सागर देवरे, MahaMTB मध्ये.